अ, नमस्ते, माझं नाव रोहित राईत जाधव. मी ॲडव्हान्स पेस्टिसाइड ह्या कंपनीचा प्रतिनिधी. मी सातारा व कोल्हापूर दोन जिल्हे पाहतोय. मी मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह ह्या पोस्टवर काम पाहत आहे. त्याचबरोबर मी आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अ, वारणा कडोली या गावात आलो आहे आणि आपण अ, बाबासाहेब यांना नमस्ते साहेब.
नमस्कार.
अ, अ, ह्यांचा हा सोयाबीनचा प्लॉट आहे. आपण त्यांना विचारूया, त्यांनी आपला आवड आणि नियोपोटाश याची फवारणी केली आहे, तर कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे, कशा पद्धतीने उत्पन्न वाढलं आहे त्यांचं, आपण त्यांच्याकडेच अ, ऐकूया.
नमस्कार, माझं नाव बाळासो महादेव मांगलेकर, राहणार कुडोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. अं, सोयाबीन केडी सातशे सव्वीस ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे न्यू पोटॅश व आवाड ही ही वापरल्यामुळे आमच्या सोयाबीनला पे- फुलकळी जास्त, फांदे जास्त फुटल्या आणि त्याच्यामुळे शेंगाचं प्रमाण जास्त आलं आणि काळूबिळुकी अशी चांगली आली. पहिली फवारणी पंचवीसाव्या दिवशी आणि दुसरी फवारणी पन्नासाव्या दिवशी मारली आणि ही सर्व श्रेय श्रेया कृषी केंद्र हे, केकले यांच्या मार्गदर्शनाखाली केली.
ओके ओके, आपण जी पहिली फवारणी घेतलं तर तुम्हाला त्याचं काय जाणवलं? अधिक उत्पन्न वाढलं म्हणजे फुटवा आधी दिसला तुमचा?
फुटवा जास्तच पडला आणि फुलकळीला ती जास्तच ही झाली.
हा हा, त्यामुळे शेंगाचं रूपांतर भरपूर झालं आणि त्याने चिमट अवस्थेमध्ये शेंगा टपोरा भरल्या गेल्या.
भरपूर झाले, बरोबर नाही.
ओके ओके, ठीक आहे, thank you.
तर
तुम्ही सांगितलं म्हणून सांगितलं शेतकरी आमच्या, तर ॲडव्हान्स ग्रुपकडनं तुमचं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.